तर नमस्कार मंडळी, तर आता आपण जाऊया विटूला त्याचं आवडतं Biscuit पार्लेजी, जी माने जिनियस.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
असंच काहीतरी आहे ना. चला तुम्हाला आता दाखवतो त्याची नाटकं बघा. आता Biscuit घालताना बघा, पुरा Biscuit घेतलंय मी, त्याची आता नाटकं दाखवतो तुम्हाला. चला हा बघा लिओ, लिओ, हे लिओ, हे बघा. हां, नाच नाच देणार Biscuit, हे देणार. नाच पहिला, नाच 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 लवकर. हा बघा, हा नाच, हा देणार तुला आता, आत्ता देणार तुला, घाबरू नको. आणि हा बघा, अरे ढवंडाळी, हा बघ. धर धर, कुक कुक करत राहू नको. हा खा. ए तुला पाहिजे का लाडके, तुला पाहिजे काय? हे बघ, धर इकडे, एकाना देणार, धर लवकर, या लवकर इकडे, इकडे इकडे. हां हां, ह्याची आयडिया बघा, याला तुटत नाही म्हणून पाण्यात भिजवून खातोय.
बड़ा हरामी हो बेटा।
काका एका पाणी घालू बाया हो वाईच, याला पाणी नाही आहे विटूला.
आता उपटलं ना.
हो उपडीच केला ना वाटतं. त्या काय Biscuit तुटत नाही म्हणून त्यांनी पाण्यात घातले. नाही तर कसं फिरवता Biscuit. हा कोण रे हिला? कोण नाही, कोण नाही खातो. यो भाई, यो राजा, यो काही करू शकता, रागिष्ट Popat आहे आमचं. हा तुमका अजून एक Popat दाखवते, तोपर्यंत खाऊ दे. तुमका अजून एक Popat दाखवते, चला. तर आला आपण मोठ्या पोपटाकडे. हा बघा, जरा हा घाबरे आहे, त्याला मारल्यापासून लय घाबरतो. ए इकडे या, हा बघ या, या लवकर, या या लवकर या. ए वानरा ये लवकर.
नहीं. क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो, जाके इलाज कर.
अरे या, इथं ठेवून जाऊ, जाऊ ठेवून या या. अरे ठेवतोय कारण तो लय घाबरता. तो येतो लो ना, असं नाही. धर या या. लय चावटात आहे तो पण, पण दिसणार नाही. ये, मी अजून लांब जाते. ये बघ किती मस्ती इली आहे बघा ते का. एक दिलंय Biscuit, पण दुसरा खाऊक नको ते का. बघते थांबा जवळ जाऊन. त्याने तर खाऊकच नाही, पण तुमका आता त्याका एका बिस्किटात लय माज दिलो. आता तुमका दाखवते डॉबरमॅन सगळेच आहेत. आता तुम्हीच ओळखा खयचे खयचे आहेत ते. या हळू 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 हळू. ओय ओय बाबा, हळू हळू हळू. हात चावशी. ताबे तिच्या मायला. हे बघ, हे बघ, ह्यो मारता. धर. थांब ते का, ए थांब, ए माय झे. तू खा, तू खा, तू खा. मरतात खाण्यासाठी. हे बघ, हे बघ, हे बघ. यांचा बघ काय. हे खायचे कुत्रे जातीचे सांगा. ए चल बाडी. <laughs> त्यांचे माझ्या शोधतात बाहेर. Biscuit पडलो. आई. थांब जरा, थांबा. अरे देवा. तो माय जोले. हा, हा. सगळ्यांका एक एक Biscuit आहे, जास्त नाही आणू काही मी सगळ्यांका. वय येतले बाबा, तुझ्याकडे पण येतले. आता हे बघा, ही दोन पण आहेत बाबा. इथं लय डेंजर आहे. चल धर, येतो का? धर. ही खायची जाता सांगा माका तुम्ही. आता तुमका अजून दाखवते. दोन कुत्रे रवलेत बिचारे. हे बघ, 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 हे बघ. धर बघा, खा. या इकडे या. डोकोमो. अरे ये देवा, Biscuit अडकलो. वय वय, थांब थांब, दरवाजा तोडशील. थांब, काढूक तरी देवा. ये या.
माझ्या पुढ्यातला का? हे बघा, हे दोनच आणि हे बघा, हे बाकी सगळे. आता बाकीची एवढीची Biscuit रवली इच्छा म्हणजे पोपटाक घालतले, कारण यांका आता खाना येताला मजबूतवाला, त्यामुळे पोपटाक घालूया. चला, कसं पळता बघा. त्या काय एकाला मारले ना, त्यापासून लय घाबरता तो. तो बघा, त्या Biscuit बघा, थंयचा दिसला थंय Biscuit आहे, पण तो लय घाबरतो बघा. आता तर दाखवते मी, थंय जातले थंय तो पळतलो बघा. तर त्याका भीती एक निर्माण केलेली आहे कोणीतरी. अये माय, आता बी हय जाते तर खय येत बघा आता. तर बघा बघ, बघ, किती स्पीडने पळता बघ. ते देवा, घाबऱ्या राव, उपाशीच राव. त्या काय Biscuit ठेवलेला आम्ही, खात नाही, तुझी चुकी. नाचू नको, तुका देतले, घाबरू नको, थांब जरा. धर धर, Biscuit च आहे, खा. खाल्लंच नाही बघा, मगाशी वाटीत भिजवत तरी असा अजून Biscuit. हा Biscuit कोण खाताला? तो बघ, तो डिस्को डान्सर झाले, रागीट आहे बघा. आता मारू घेता तू. चल. तुमच्या व्हिडिओच्या लगात माझा हात बीत खायत तो मला दे. बघा कसा, बघा बघा, रागीट बघा कसा फुगलाय, बघ बघ बघ. हे. हा. हे. टाकू. नाच आता बघ. राग. ए, ए, ए. हो हो, नाच नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. आता य य य, चाव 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 चाव. या गावचा बघ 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 कसा, बघ बघ. नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. ये ये आता ये, आता ये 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 ये. राग दाखव तुझा, राग दाखव लोकांना, तुझा राग बघायचा. दाखव राग, दाखव दाखव दाखव. दुबुक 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 दुबुक. हे हे.
दाखव ना क्रिश बन क्रिश. हो उलटा सुलटा हो, हो उलटा सुलटा हो, हो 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 हो. हे घे. अरे बसून खा रे. नाही भे. तर आमचे कसे वाटले तुमका Popat नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.